आधी मुळाचा नमिला गणमी श्री मुळारंभाचा, आधी मुळाचा नमिला गणमी श्री मुळारंभाचा, आजही पहिला मान गणाला श्री आरंभाचा. साज हा तुऱ्याचा सजलाय आज, त्यातही नाचती हो गणराज. साज हा तुऱ्याचा सजलाय आज, त्यातही नाचती हो गणराज. बुवांची चाल दिली मी, पूर्व परीक्षा पास झालो. आता बुवा तुमचा पेपर, तुम्ही शाप नापास व्हायचं नाही, काटावर पास, काटावर तरी पास व्हा. आमच्या जमान्यात एक शब्द होता, पी आर पास व्हा, पी आर पास. हे तुमच्याकडे होता काय रे? हा आयचं मी लय म्हातारा म्हणजे. तर माझे गवळण आहे, त्या चालीवरती गण गातोय. बघा, हा पवित्र साज आहे, इथे कोणाला काय बोलायचं नाही. बघा, वैयक्तिक आयुष्यात माणसानं काही करावं, व्यसन करावं, छंद करावा, काही करावं, हे एकदा सजलं, ढोलकी आली म्हणजे शिवाचं डमरू आलं, झांज आला म्हणजे बापाच्या पायातला घुंगरू आलं. आणि हे जे आठ जण आहेत, हे आठ पोरं जरी वाटले असेल तर गणपतीचा अवतार आहे, ते अष्टगण आहे. कारण शक्तीतुरा कलगीतुरा हा बापाचाच खेळ आहे. बापाचं नाचणं म्हणजे शक्तीतुरा, मग त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे. तुम्ही फार गुणी शाहीर आहे, तुम्हाला काय मला वाईट बोलायचं नाही, तुम्हाला समजत असेल मला काय म्हणायचं. मी गण इथं गातोय, त्या गणाचा भाग तुम्ही द्यायचा, चालीचा पण भाग द्यायचा. चाल माझीच आहे, कुठली ऐकवतो. सोडून घागर पाणवठ्यावर आले मी वृंदावनी. आता पण पहिलं, आता नळ आलं घरात, नाही तर बावीवर पहिलं काढणं घेऊन हांड घेऊन, हा हांड्याच्या नावाखाली मग डिंब डिंब, तर तिथपासून आलंय, तिथपासून आलंय. प्रेम आहे, प्रेम आहे, प्रेम आहे. सोडून घागर पाणवठ्यावर आले मी वृंदावनी, काय म्हणतील रे काना सख्या माझ्या साऱ्या जणी. तो गण तो विषय गातोय, लक्षात असू दे. झांज ढोलकी बघा, अरे झांज ढोलकी होते बोलकी, झांज ढोलकी होते बोलकी, मग डुलती सारे जण. गण ठेवतोय तुमच्या समोर, लाल टोपे शिरगोळी कुकू कु.
या कुकूचा म्हणू. अरे नेमका सोमवार आला गटा मग आपल्या ह्याला काय रे गौरी अवस्थेत माझ्या थोडा गटारी आली. नाही समोर असलं बुवा की आलं की असं काहीतरी होतं. तर ऐका, सोमवार आला, आता उद्या गौरी पूजन त्याच दिवशी या कुकूचा उडवणार आहे. मला म्हणतात बुवांची पांढरी टोपी, माझी लाल टोपी. मग आणि म्हणतात बुवा म्हणतील मी टोपी घालायला शिकवली. अरे छातीला बोट लावून सांगतो, मी त्यांना शिकवली टोपी. हा, त्यांच्या बरोबरच्या माझ्या पाच वर्षापासूनच्या वाऱ्या बघा, तवा डोक्यावर कॅस होत, आता गेलं हळूहळू. आता बघा दुसऱ्या वरला काढून दाखवतील, पण गेलेलं आहे ऐंशी टक्के जीएसटी गेलेले आहे. एवढी काय ऐंशी टक्के जीएसटी गेले. मोरे सामने खडा लांबोरे, आज जो लय माझ्या आहे. तर आणि आणि बघा तरी गंमत, मी काय वाईट बोललो, खोट बोलायचं नाही. तर झांज ढोलकी होते बोलकी डुलती सारे जण, साज संगीत बाज रंगीत आल भरून मन, माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती हे अष्टगण. अरे माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. झांज ढोलकी होते बोलकी डुलती सारे जण, साज संगीत बाज रंगीत आल वरून मन, माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
पायी ऋणझुण वाजे छुन छुन कण करी नर्तना, पाहून नृत्य कुतूहल करती कैलासी शिवगण.
कैलासी शिवगण, कैलासी शिवगण.
डमरू वाजे कैलास साजे हरवले तन मन, डमरू वाजे कैलास साजे हरवले तन मन, माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
विद्या आणि देवकलेचा वाचन गायन करी, वादक नर्तक कवी कुळाचा ताल असा तो धरी.
ताल असा तो धरी, ताल असा तो धरी.
साऱ्या जणांच्या कैक गुणांच्या, साऱ्या जणांच्या कैक गणांच्या गणपती वंदन. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
झांज ढोलकी होते बोलकी झुलती सारे जण, साज संगीत बाज रंगीत आलं वरून मान.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.